ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. माहूर तहसीलचे नव्यानं रुजू झालेले तहसीलदार अभिजीत जगताप यांनी पदभार घेतल्याबद्दल त्यांचा पिंटू आशीर्वाद पाटील, गजानन खुपसे यांनी अगोदर सत्कार केला. त्यानंतर विविध मागण्यांचं निवेदन त्यांना देण्यात आलंय. निवेदनात प्रामुख्यानं घरकुलाचा मुद्दा होता, जो शहरी भागाला अडीच लाख रुपये देण्यात येतात, तसेच ग्रामीण भागामध्ये सुद्धा अडीच लाख रुपये शासनानं द्यावे. तसेच जी रेती घरकुलधारकांना उपलब्ध करणार होते ती सुद्धा अजून एकाही लाभार्थ्यांना मिळाली नाहीये. तसेच गावामधील प्रलंबित रस्ते हे त्वरित करून देण्यात यावे. या संदर्भात विविध मागण्यांचे निवेदन हे पिंटू पाटील यांनी दिले आहे.
शासनाने त्या घरकुलामध्ये अ, अडीच लाखापर्यंत जे अ, ग- शहरी भाग आहे त्या भागामध्ये त्यांनी अ, अडीच लाखापर्यंत तरी आम्हाला घरकुलाची रक्कम द्यावी अशी एक विनंती केली आहे. त्यानंतर आम्ही न, जे र- शेतातले रस्ते आहेत त्या रस्त्यासंदर्भात त्यांनासुद्धा म, विनंती केलेली आहे की बाबा सरकारने जो शंभर दिवसाचा जो कालावधी दिला होता की बाबा शंभर दिवसाच्या कालावधीमध्ये शेतकऱ्याचे असो विविध प्रश्न असो ते मार्गी लागावं, पण ते अजूनपर्यंत काही त्याची दखल घ्यायला कोणी तयार नाही. ते काय रस्त्यात ते अ, धुळीत खात पडली की काय योजना ते तर आमच्यापर्यंत आली नाही आणि काही शेतकऱ्याची अत्यंत बिकट अवस्था चालू आहे. एक पा ई पीक पाहणी ॲपसुद्धा बंद पडलेला आहे. शेतकऱ्यांनी आता काय करावं काय नाही या संदर्भात आम्ही सविस्तर साहेबांशी चर्चा केली आहे. साहेबांनी आम्हाला भरपूर वेळ दिला आणि आमचं चांगलं म्हणणं त्यांनी ऐकून घेतलं आणि तुमच्या म, निवेदनाचा मी पाठपुरावा करणार असे आम्हाला त्यांनी कळवलेले आहे.
मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.